सन्मान सततच्या लोकाभिमुख कार्याचा.उल्लेखनीय कामगिरीचा संत गाडगेबाबा यांच्या स्वच्छता अभियानाला सतत राबविणाऱ्या व्यक्तीचा, तर सामाजिक कार्यकर्ते यशस्वी फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्री आदित्य घाटगे यांचा वाढदिवस कुणी केला साजरा? बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे लोकाभिमुख एका सामाजिक कार्यकर्त्याची. मंडळी, या व्यक्तीच्या कार्याला खरंच जर आपण समजलो तर बरंच काही शिकायला मिळणार, बरंच काही कमवून बसणार आणि नाहीच समजलो तर मनाला हेही वाटेल का आपण बरंच काही हरपून बसलो. प्रेक्षकांनो, अगदी काही दिवसापूर्वीच संगमनेरच्या अत्यंत वर्दळीच्या तीनबत्ती चौक या ठिकाणी मोठी टपोरी खडी डंपरमधून पडून रस्त्यावर विखुरली होती. रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये गौंडीपुरा मशिदीसमोर विठ्ठल मंदिर ते क्षत्रिय कॉम्प्लेक्सपर्यंतच्या छोट्या मोठ्या वाहन चालकांना त्याचा त्रास होत होता. कितीतरी वाहने घसरत होते, घसरून अपघात झाले, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांना कसलीही निवेदनं नाही तर साधी तक्रारही न देता नेहमीप्रमाणे हे आपलं काम नाही असे म्हणून फक्त समाजातले मोठ्याने आवाज करून शिवीगाळ करून ये जा करणारी लोक पुढे निघून जात होती. तो एरिया जवळपास मुस्लिम बहुल एरिया असल्याने त्या खडीचा त्रास फक्त मुस्लिम समाजालाच होत असेल का? तर नाही, तो त्रास सर्वांनाच होत होता, पण कुणीही पुढाकार घ्यायला तयार झाले नव्हते. एके दिवशी यशस्वी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री आदित्य घाटगे हे तीनबत्ती चौकातून रस्त्याने जात असताना नेहमीप्रमाणे त्यांनी स्वतः झाडू हातात घेऊन रणरणत्या उन्हात प्रचंड ट्रॅफिकमध्ये पोलिसांच्या सहकार्याने सबंध खडी रस्त्यातून बाजूला हटून एक आदर्श सेवा रमजानच्या पवित्र महिन्यात रंगपंचमीच्या दिवशी दिलेली होती. विविधतेमध्ये एकता, सर्वधर्म समभाव या सर्व गोष्टीचं उदाहरण प्रत्यक्ष कृतीतून देत असताना आज त्याच समाजभूषण यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून मदत नव्हे कर्तव्य अशी संगमनेरकरांना वारंवार मदत करणारे, देशप्रथम राष्ट्रप्रथम असलेले श्री आदित्य घाटगे यांचा आज वाढदिवस आहे आणि आज यांचा वाढदिवस हा संगमनेरकरांनी अत्यंत साध्या पद्धतीने तीन बत्ती चौकात साजरा देखील केलेला आहे. या शुभप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर शहराध्यक्ष तथा अहमदनगर जिल्हा प्रवक्ता अजिजभाई ओरा, कोपरगाव येथील वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते शहानवाज शहा, विखे पाटील मित्रमंडळ, शौकतभाई जागीरदार मित्रमंडळ, प्रिन्स एजाज बिल्डर मित्रमंडळ, सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाऊ उकिरडे, साप्ताहिक न्यू मुळा प्रवराचे सहसंपादक जमीरभाई शेख उर्फ बब्बू पाकिजा, न्यूज NMPचे कार्यकारी संपादक शौकत पठाण, आदित्य घाटगे यांचा किलबिल परिवार उपस्थित होता. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या संगमनेर तालुक्यातील नव्हे, आमच्या अहिल्यादेवी नगरमधील एक संगमनेरचा सुपुत्र आणि एक जीवाभावाचा आमचा भावाप्रमाणे आमचं एकमेकावर प्रेम असलेला आमचा समाजसेवक आदित्य घाटगे आज यांचा वाढदिवस आमच्या तीन बत्ती चौकामध्ये आम्ही आमचे मित्र शौकतभाई आणि अजितभाई ओरा आणि आम्ही सर्वच मित्र परिवार इथं आज आम्ही वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आमच्या भावाला सर्वच उपस्थित आहे. वास्तविक पाहता आदित्य घाडगे म्हणजे 24 तास 24 उपलब्ध होणारा हा माणूस. समाजाच्या सेवेसाठी मस्जिद असो, तुमची चर्च असो, दर्गा असो, कब्रस्तान असो आणि आपली स्मशानभूमी असो, कुठेही कचरा जरी दिसला तरी स्वतः स्वतःची फॅमिली, त्यांची दोन मुलं, पत्नी त्या जागेवर जाऊन त्यांचा रविवारचा दिवस प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक कब्रस्तान असो, स्मशानभूमी असो, तिथे जाणार, दिवस देणार, साफसफाई करणार आणि एक त्याच्यात एक आनंद घेणारा माणूस. आज त्या वाढदिवसानिमित्त मी आदित्य भाऊला तर उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आमचे जिवलग मित्र शौकतभाई यांना विनंती करतो का तुम्ही सुद्धा वाढदिवसानिमित्त भाऊला शुभेच्छा द्यायच्या आहे.
आज येथे आदित्य घाडगे जे एक समाजसेवेच्या माध्यमातून एक पवित्र रमजान महिना चालू आहे आणि या पवित्र रमजान महिन्यामध्ये सर्व ठिकाणी ते कब्रस्तान असेल, दर्गा असेल, मशीद असेल, एक स्वच्छता मोहीम राबवण्याचा संकल्प आदित्य घाडगे यांनी जो घेतलेला आहे. खरं तर गाडगे महाराजांनी जो उपदेश दिलेला होता, स्वच्छ भारत आणि सुंदर भारत, त्याचं प्रतीक आदित्य घाडगे आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये आम्हाला दिसून आलेले आहे. खरं तर तीनबत्ती सर्कल चौकामध्ये वारंवार मी अर्ज देऊन बांधकाम विभागाला, PWDला या तीनबत्तीचे जे रस्ते खराब होतात, खडी रोडवर येते, त्याच्यामुळं जे ॲक्सिडेंट होतात त्याची कल्पना देऊन सुद्धा या लोकांनी कधी ती साफसफाई केली नाही. परंतु हे तिसरं वर्ष आहे का आदित्य घाडगे आणि त्याच्या परिवाराने इथे येऊन तीनबत्ती सर्कलची साफसफाई, आमच्या कब्रस्तानची साफसफाई, हे आपल्या भारतामध्ये ही आपली भारतीय संस्कृती आहे. गाडगे महाराजांनी उपदेश दिलेला आहे की स्वच्छ भारत आणि सुंदर भारत करायचं असेल तर स्वतःहून स्वतःनी स्वच्छता केली पाहिजे आणि त्याचं उत्तम उदाहरण हे घाडगे आहे. आणि मी आमच्या तीनबत्ती सर्कल राधाकृष्ण विखे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आणि सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं असं एका समाजसेवकाला शुभेच्छा देत असताना आज त्यांचा योगायोगाने वाढदिवस पण आहे. त्यांना उद्दिष्ट त्यांचा हाच आहे किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने नव्हे तर ते 12ही महिने ती स्वच्छता मोहीम राबवत असतात त्यांच्या परिवाराला घेऊन. ते मंदिर असेल, मशीद असेल, आणि अनेक ठिकाणी त्यांना जिथं जिथं अशी अस्वच्छता दिसेल तिथं जाऊन ते स्वच्छता करतात. हे खूप मोठं कार्य ते करतात. मी माझ्या परिवाराच्या वतीने रमजान महिन्याच्या या मुबारक महिन्यामध्ये त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अजित भाईला विनंती करतो का एक महान समाजसेवकाला तुम्ही शुभेच्छा द्यावे.
यशस्वी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र आदित्यजी गाडगे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. पवित्र रमजान महिन्यात त्यांचा वाढदिवस आलेला आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी त्यांचा सगळा मित्रपरिवार आहे. त्या ठिकाणी शौकतभाई जहागीरदार, सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाऊ उकिरडे, सामाजिक कार्यकर्ते एजाजभाई बिल्डर, तसेच आमचे विंचूरचे डॉक्टर मामा आलेले आहेत. त्या ठिकाणी शाहनवाजभाई वैद्यकीय सेवेमध्ये अतिशय चांगली समाजसेवा करतात, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत त्यांचे मित्र आहेत, आमचे गणूमामा सुद्धा आहेत निळवंड्याचे. तर अतिशय चांगल्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी साध्या पद्धतीने आदित्य यांचा वाढदिवस झालेला आहे साजरा. आदित्य भाऊच्या बाबतीत बोलायचं म्हटल्यावर तर संगमनेरमध्ये आज कोणाचाही वाढदिवस असो, एखाद्या लखपती माणसाचा असो का एखाद्या सर्वसामान्य गरीब माणसाचा वाढदिवस असो, आदित्य भाऊ त्या ठिकाणी एक छोटंसं झाडाचं रोपटं घेऊन पोहोचतात. त्यासोबत त्यांचे मिसेस, त्यांचे दोन मुलं असतात, कधी कधी त्यांची आईसुद्धा सोबत असते आणि अतिशय मनापासून ते समोरच्याला शुभेच्छा देतात. खूप नक्कीच त्यांच्या शुभेच्छामुळे नक्कीच खूप लोकांच्या जीवनात भरभराटी आली असेल, कारण की एक सर्वसामान्य माणूस, प्रामाणिक माणूस, कोणताही स्वार्थ न ठेवता अतिशय निस्वार्थ भावनेने लोकांना भेटतो, शुभेच्छा देतो. नक्कीच त्याच्या शुभेच्छेमध्ये एक ताकद असते आणि आदित्य भाऊ जर आले नाही तर त्या व्यक्तीचा वाढदिवस मला वाटत नाही का साजरा झाला म्हणून. अशी परिस्थिती आज या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. समाजसेवेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मराठा समाजाचा एक युवक, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा, अतिशय चांगला, छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं 18 पगड जातीचं जे राजकारण आहे ते या कृतीतून करणारा एक सर्वसामान्य माणूस म्हणजे आदित्य घाटगे. अतिशय प्रामाणिक माणूस. कब्रस्तान असेल, गुरुद्वारा असेल, स्मशानभूमी असेल, आपलं बुद्ध विहार असेल, कोणत्याही ठिकाणी ते जाणार, त्यांचे पूर्ण फॅमिली सोबत असणार, स्वच्छता त्या ठिकाणी करणार आणि एक संदेश देणार. स्वच्छतेचा संदेश त्या ठिकाणी या स्वच्छतेच्या माध्यमातून ते लोकांना देतात. अतिशय चांगला उपक्रम ते गाडगे महाराज जो संदेश देऊन गेले तो त्यांच्या कृतीतून ते पुढे घेऊन जात आहे. असे आमच्या या लाडक्या मित्राला आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आम्ही भावी वाटचाली शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडत राहो, त्यांची आर्थिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक सगळी प्रगती होत राहो, त्यांच्या मुलांना सुद्धा सुख समाधान आणि चांगलं आयुष्य मिळो अशी आम्ही अल्लाचरणी, ईश्वरचरणी अपेक्षा करतो, प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो, थांबतो.